अशा देशद्रोहींना एक तर फाशी झाली पाहिजे. देशद्रोहाचा गुन्हा दाखल नाही झाला पाहिजे त्यांच्यावर, फाशी, त्याला फाशी झाली पाहिजे किंवा देशाच्या बाहेर त्याला काढायला पाहिजे.
Abu Azmi आणि किंवा जे त्यांचे कार्यकर्ते त्यांनी सुरुवातीचा अभ्यास केला नसावा किंवा चौथीत कधी ते धडे वाचले नसावे, इतिहास माहिती नसावा, त्याच्यामुळे त्या लोकांना ह्या गोष्टी कधी कळणार नाही.
लोक बघतायत.
एवढी हिंमत कशी होती तुमची मंत्रालयामध्ये बोलायची? काहीतरी कारवाई केली पाहिजे. कारवाई नाही त्यांना, मी तर बोलतो जाळला पाहिजे होतं तिथे त्याला.
अबू आझमींचं औरंगजेबवरनं केलेलं ते स्टेटमेंट ते व्हायरल होत आहे, ते लोकांना पटत नाही आहे. काही महाराष्ट्र BJPतले कार्यकर्ते आहेत आणि त्यांना विचारूया की आज तुम्ही अबू आझमींच्या विरोधात उतरलात रस्त्यावरती, काय मनात भावना आहे जेव्हा तुम्हाला शिवाजी महाराजांविषयी आणि औरंगजेब एक वेगळा अर्थ लावून त्या गोष्टीला तुम्हाला दाखवलं जातं किंवा सांगितलं जातं, ह्या ऑफकोर्स आपल्याला ते कुठेतरी पटत नाही, तर काय वाटतं, एक समाजात काय मेसेज जात असेल, काय वाटतं?
बरोबर आहे. सर्वात आधी तर मला असं बोलायचं आहे की त्यांना हिस्ट्रीच नाही माहिती, अबू आझमीला हिस्ट्रीच नाही माहिती. आता त्यांनी माफी मागितली, ते शर्मिंदा झालेत, म्हणजे ते आता लाज पण त्याला आलं त्यांना, पण त्यांनी माफी मागितलं. पण त्यांनी बोलताना त्यांनी त्यांच्या जिभेवरती हे करायला पाहिजे, कंट्रोल करायला पाहिजे. अशा देशद्रोहींना एक तर फाशी झाली पाहिजे. देशद्रोहाचा गुन्हा दाखल नाही झाला पाहिजे त्यांच्यावर, फाशी, त्याला फाशी झाली पाहिजे किंवा देशाच्या बाहेर त्याला काढायला पाहिजे.
Abu Azmi आणि किंवा जे त्यांचे कार्यकर्ते त्यांनी सुरुवातीचा अभ्यास केला नसावा किंवा चौथीत कधी ते धडे वाचले नसावे, इतिहास माहिती नसावा, त्याच्यामुळे त्या लोकांना ह्या गोष्टी कधी कळणार नाहीत. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांचा कधीही म्हणजे मुस्लिम बांधव म्हणा किंवा त्यांचे जेवढे कार्यकर्ता होते ते मुस्लिम बांधवच होते आणि त्यांचे सपोर्टर पण मुस्लिम बांधवच होते आणि त्यांच्यामुळे ते कधीही सगळ्यांना एकत्र घेऊन चालायचे. हे Abu Azmi हे असे किडे आहेत की त्या लोकांनी लोकांना डिवाईड केलं आहे, मुसलमानांना म्हणा, हिंदूंना म्हणा, सगळ्यांना त्यांची एक प्रकृतीच वेगळी आहे. तर त्यांना हा इतिहास कधी कळणार नाही आणि ते कधी छत्रपती शिवाजी महाराज होऊ शकणार नाही. जे छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलं ते शक्यतो कोणीच घडवू शकत नाही. म्हणून ही जनता पार्टी जी आमची भारतीय जनता पार्टी आहे ती त्याच्या शिवाजी महाराजांच्या कदमांवरती चालते.
हे जेव्हा तुम्हाला कळतं की मंदिरं जे औरंगजेबने बांधले होते वगैरे वगैरे, असा इतिहास तर आपण कधी वाचलेला नाही आहे, मग काय वाटतं Abu Azmi कुठल्या पुस्तकातून ज्ञान घेत होते?
मला वाटतं आज अबू आझमींना तर मला वाटतं इतिहास तर माहिती पण नसेल. जे जे स्टेटमेंट दिले ते चुकीचं आहे आणि देशद्रोहीचा जो गुन्हा दाखल करणार आहे त्याच्यापेक्षा पण वरचा गुन्हा असेल तो दाखल व्हायला पाहिजे.
एक भाऊ अजून आलेला आहेत. अबू आझमीच्या त्या स्टेटमेंटवरती महाराष्ट्र पेटलेला आहे, आज त्यांना निलंबन देखील करण्यात आलं आहे. पुढे काय कारवाई केली पाहिजे? अशा म्हणजे ते फक्त अबू आझमी नसतील, कोणी असं वक्तव्य केलं महाराजांवरती तर?
ही एक गोष्ट अशी आहे की आपण लहानपणापासून आपल्याला शिकवलं आहे धडे, तुम्ही पण असा मी पण असो, जेवढे आहेत आपण शिकलो आहे की औरंगजेबनी किती क्रूरपणे महाराज संभाजी महाराजांची आपल्या हत्या केली होती, हे माहीत असून आणि त्या काळातला इतिहास जो लिहिलेला, किती वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, हे बरोबर होते त्यांच्या, त्यांनीच लिहिलेला तो इतिहास आहे, तरी त्यांना ही गोष्ट समजली नाही. ही किती चुकीची गोष्ट आहे. देशद्रोहीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल झालाच पाहिजे आणि
आणि मी तर म्हणेन देशद्रोहापेक्षा त्यांच्यावरती सरळ फाशीच घेतली पाहिजे. देशद्रोह हा म्हणजे सुटण्याचा प्रकार आहे, त्यांना सरळ फाशी द्या, हाच एक नियम आहे. त्याच्या तर काय ना, किंवा देशाच्या बाहेर त्यांना सरळ बाहेर काढून टाका.
किंवा देशाच्या बाहेर काढून टाका
देशामधून हद्दपारी केली पाहिजे त्यांनी. हे बोलताना त्यांची जीभ वळली कशी ना, हे आम्हाला सगळ्यांना इथे आश्चर्य वाटतं आहे आणि आमच्या भावनांना ठेस पोचते त्या गोष्टी, कारण महाराजांना आम्ही ॲडमायर करतो. आज जेवढे पण युथ आहेत तिथे, जेवढे पण सगळे उभे आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना ॲडमायर करणारे लोक आहेत. तुम्ही मुद्दाम दोन समाजामध्ये फूट घालता ही गोष्ट बोलून.
मग एक स्टेटमेंट, एक चुकीचं स्टेटमेंट होतं, आज तुम्ही सगळे त्याच्या विरोधात उतरलात. पुढे भविष्यात कोणी अशी स्टेटमेंट केली तर त्याला खपवलं जाईल का महाराष्ट्रात?
नाही जाणार. का जाणार महाराष्ट्रामध्ये? तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहून तुम्ही जर औरंगजेबच्या मस्जिदीवर हे करताय, हां, हे महाराष्ट्र शासन आहे, हिंदू शासन आहे, तुम्ही काहीच करू शकत नाही. काहीतरी कारवाई करायला पाहिजे ना त्याच्यावर.
जर आता अबू आझमीवर कारवाई झाली तर पुढे कोण परत बोलणार नाही.
असं बोलणार नाही, हिंमत नाही.
त्याच्यानंतर पण असं कोणी वक्तव्य वापरलं तर त्याला फक्त फाशी नाही, समोरच समोरच जाळून फुकून टाकायचा, मग चाहे तो कोणी असो.
त्याला, चापकाने फोडायला लागेल त्याला.
हिंदुत्व हा जिंदा आहे, जिंदा राहणार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय
शिवाजी
वीर संभाजी महाराज की.
जय!
महाराज होते म्हणून इथे आहोत. त्यांना काय कमी होती महाराजांना? त्यांच्याकडे 350 किल्ले होते, पण छत्रपती संभाजी महाराजांनी 9 वर्षाचे असताना औरंगजेबला नजरे नजर टाकून खालती झुकवलं होतं त्याला.
हो हो.
एवढी हिंमत होती त्यांच्यामध्ये, त्यांना काय कमी होती? त्यांनी आपल्याला एवढा बलिदान दिला आहे, आपण काय करतो त्यांच्यासाठी? ह्या असे झाला ना चार चौकामध्ये, कोणाची हिंमत नको व्हायला.
आज त्यांनी माफी मागितली, ते बोलायच्या अगोदर समजायला पाहिजे होतं, इतिहास वाचायला पाहिजे होता.
हां,
अरे पण तो कुठे बोलतोय?
त्यांनी इतिहासच वाचला नाही त्यांनी, आणि आता ते माफी मागतात.
मंत्रालयामध्ये बोलतोय.
आणि आता माफी मागून काय होणार आहे? त्याच्यापेक्षा त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
नाही, ही खूप मोठी चूक आहे की तुम्ही मंत्रालयात जाऊन हा स्टेटमेंट बोलताय आणि लोक बघताय तुम्हाला.
हां, मंत्रालयामध्ये बोलताय तुम्ही लोक. एवढी हिंमत कशी होती तुमची मंत्रालयामध्ये बोलायची? काहीतरी कारवाई केली पाहिजे. कारवाई नाही त्यांना, मी तर बोलतो जाळला पाहिजे होता तिथे त्याला.
याप्रमाणेच महाराष्ट्रात सगळे जे तरुण आहेत ते तर पेटलेलेच आहेत. तुम्हाला काय वाटतं अबू आझमीच्या स्टेटमेंटवरती काय पुढे कारवाई करायला हवी? पुढे पुन्हाही कोणी अशी हिंमत करता कामा नये अशी सगळ्यांची प्रार्थना आहे आणि विनंतीसुद्धा आहे. कॅमेरा विजय शॉसोबत अमोल तेली, मुंबई.